लोकसभा मतदानावरून बार्शीच्या विधानसभेचा अंदाज बांधणे कठीण. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात प्रचंड चुरशीची लढत पाहायला मिळाली खरी, मात्र खरी चुरस बार्शी तालुक्याच्या लीडकडे सर्वांचं असणार आहे. जिकडे बार्शी तिकडं सरशी असलेल्या या मतदारसंघात खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या सहानुभूतीविरुद्ध आमदार राजेंद्र राऊत यांची आक्रमक प्रचार यंत्रणा अशी ही निवडणूक होती. बार्शी तालुक्याच्या लीडवर विधानसभेचे गणित मांडणं म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा घेणं ठरेल. गावागावात आमदार राऊत यांना मानणारा गट प्रभावीपणे काम करतोय. दुसरीकडे माजी मंत्री सोपल साहेब यांचे सहकारी सातत्याने साथ सोडत असल्याचं चित्र मागील काही दिवसात दिसत आहे. तसेच वैराग भागातील अनिल डिसले, कपिल कोरके हे काय भूमिका घेतात यावरही बरीच गणितं अवलंबून आहेत. लोकसभेचा कित्ता विधानसभेला घडवण्यासाठी सोपल यांचा जनसंपर्क अत्यंत तोकडा तर राजाभाऊ राऊत यांचा दांडगा जनसंपर्क असल्यामुळे त्यांच्याकडे पारडे झुकते. कोट्यावधी निधी ही आमदार राऊत यांची जमेची बाजू, तसेच गावागावात कोट्यावधी रुपयांची विकास कामे व मोठ्या प्रमाणावर नेत्यांचे इनकमिंग यामुळे आमदार राजाभाऊ यांच्याकडे विधानसभेसाठी जय्यत तयारी सुरू आहे. लोकसभेला काही लोकांनी सहकार्य ओमराजेंना केलं तरी आमदारकीला राजेंद्र राऊत यांना सहकार्य करणार असल्याची कुजबूज सुरू आहे. खासदार ओमराजे बार्शीतील राजकारणात कितपत भाग घेतात व विश्वास बारबोले यांची साथ मिळणार का, याकडे दिलीप सोपल यांचं लक्ष आहे.